इथपर्यंत आहे का?
हो.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी वसमतच्या म्हैस बाजारमध्ये आलेला आहे. तर मी आता सध्या मी अंभोरे यांच्या, अमोल अंभोरे ना, अमोल अंभोरे यांच्या दावणी आलेले आहे मित्रांनो. यांच्या दावणी तुम्हाला मुरा, गावरान, जाफरबादीच्या म्हशी, गॅरंटीच्या म्हशी भेटून जातील तुम्हाला. तर आज पाहूया आजचा काय म्हैस बाजार भाव आहे यांच्या दावणीचा. तर पाहू शकता क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. मुरा जातीच्या आणि जाफर जातीच्या आणि गावरान पण म्हशी आहे त्यांच्या दावणीला. तर बघूया यांच्यापाशी तुम्हाला लागलेल्या म्हशी, दुधाच्या म्हशी भेटून जातील. काय सांगली काका याची किंमत?
हिचे 75 सांगितले.
हिची हिची हिची
हिचे 85.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे यांच्या दावणीचीच मित्रांनो म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो.
गावरान म्हशी प्युअर.
गावरानमध्ये येते.
नाही नाही.
हा टाकला फेसबुकला टाकला, चांगला व्हायरल गेला की. तर पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या दुधाच्या म्हशी आहेत यांच्यापाशी. तर यांच्या दावणीची काय म्हशीची किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. हिची काय म्हणली कडेची?
हिचे 80,000.
80,000 काय? आता किती दिवस घेऊन विलायला?
हिला 4-5 दिवस बाकी आहे.
4-5 दिवस घेऊन मित्रांनो विलायला. किती वितान असं नाही?
ही दुसरी, तिसरी हजार.
मायंगाची सगळ्या संपूर्ण गॅरंटी म्हशी.
सगळं सगळं पूर्ण गॅरंटी.
हिची काय म्हणली किंमत?
हिचे 75,000.
हिची मित्रांनो 75,000 रुपये किंमत सांगाल. तर आडलची क्वालिटी पाहू शकता, मायांगाची संपूर्ण सड्याची गॅरंटी आहे मित्रांनो.
मायांगा.
किती वितान असं नाही?
ही तिसरी हजार.
आता ही पाहू शकता मित्रांनो, मुरा जातीच्या मित्रांनो खूप मोठ्या मापाची म्हैस आहे यांच्या दावणीला. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, सडं पाहू शकता.
जनली इली.
विलेली आहे. हिची काय म्हणली किंमत?
1,35,000.
1,35,000 किंमत सांगा. हिच्या खाली काय सध्या आता?
वगार आहे.
वगैरे आहे. दूध काय चालू आहे हिला सध्या आता?
6 लिटर दोन टायमात दूध.
दोन टायमा 6 लिटर का? दोन टायमाचे मित्रांनो 6 लिटर दूध चालू आहे हिला. हिची काय म्हणली?
हिचे 1,25,000.
1,25,000 रुपये किंमत सांगायला. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडं पाहू शकता. हिच्या खाली काय आता?
जनली नाही, 15 दिवसात कच्ची.
15 दिवसाची मित्रांनो घेईन अजून. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
7620 719835.
हा, ही पण तुमची आहे का?
ही पण आपली.
हिची काय म्हणली किंमत?
हिचे 65,000 रुपये. हिला 3-3 लिटर दूध चालू आहे.
3-3 लिटर दूध चालू आहे मित्रांनो, 65,000 रुपये.
हा, खाली खाली रेड आहे.
खाली आले आहे. तर खूप चांगला क्वालिटी मित्रांनो म्हशी आहे, संपूर्ण मायांगाची सगळ्या दुधाची गॅरंटी आहे. तर अजून एकदा अमोल भाऊला नंबर विचारतो.
8975 375190.
तर भाऊ, सगळं संपूर्ण दुधाची गॅरंटी, सडाची गॅरंटी?
सगळ्या सगळ्या गॅरंटी.
तर मित्रांनो, संपूर्ण गॅरंटीच्या म्हशी असतात. तर कोणाला पाहायचं असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.